माझी आपल्याला विनंती आहे, मी माढ्यातून लढणारच आहे, पण परभणीतनं सुद्धा पत्रकारांना सांगतो, लढणार आहे. आणि मी आज सांगतो, परभणीतून मी 2 लाखाच्या फरकानं विजय होतोय, 2 लाखाच्या. माढावाल्यांनी ठरवायचं आहे काय करायचं आहे ते. 2 लाखानं परभणी जिंकणार आहे. आणि ज्यावेळेस महादेव जानकर दिल्लीला खासदार म्हणून जाईल, तेव्हा महाराष्ट्रात 35 आमदार या राष्ट्रीय समाज पक्षाचे असतील, 35 आमदार. आणि ज्यावेळेस 35 आमदार असतील तेव्हा मुख्यमंत्री काशीनाथ शेवते आपल्या पक्षाचा नाही होणार, पण काशीनाथ शेवते तुला विचारल्याशिवाय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बसणार नाही. मला कधीच आयुष्यात मुख्यमंत्री व्हायचं नाही, शपथ आज घेतोय मी. Mahadev Jankar कधीच मुख्यमंत्री होणार नाही, कधीच मला मुख्यमंत्री व्हायचं नाही. मिळाली संधी तर 5-10 मिनिटं मी पंतप्रधान होण्याचा प्रयत्न करणार, पण तुम्हा मंडळीला मात्र मुख्यमंत्री करणार आहे मी. काशीनाथ शेवते, तुम्हाला संधी चांगली आहे. तुम्ही कोठारी साहेब, तुम्हालाही संधी चांगली आहे, कोठारीला बी संधी मिळणार आहे मंत्री, मुख्यमंत्री, मंत्री व्हायची. हे का मी सांगतो, I am a not demander, I am a commander. मी बनवणारा कुंभार आहे.